अकोला पश्चिम मतदारसंघातून निवडून आलेले काँग्रेस पक्षाचे उमेदवार साजिद खान पठाण यांच्याविरुद्ध भाजपाचे उमेदवार विजय अग्रवाल यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात निवडणूक याचिका दाखल केली आहे. मतदारसंघात चौतीस हजार चारशे मतदारांची नावे बनावट असल्याची तक्रार राज्य निवडणूक आयोग व जिल्हा प्रशासनाकडे केल्यानंतरही प्रशासनाने ठोस कारवाई केली नसल्याचा मुद्दा याचिकेत उपस्थित करण्यात आला आहे. या अवैध मतदानामुळे साजिद खान निवडून आले असून त्यांची निवडणूक रद्द करण्याची मागणी याचिकेत केली आहे. अकोला पश्चिम मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढाईत काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांना अवघा एक हजार दोनशे त्र्याऐंशी मतांनी भाजपाचे उमेदवार विजय अग्रवाल यांचा पराभव केला होता. साजिद खान यांना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठरा मते तर भाजपाचे उमेदवार विजय अग्रवाल यांना सत्याऐंशी हजार चारशे पस्तीस मते मिळाली होती. मतदान प्रक्रिया पार पडण्यापूर्वी भाजपा उमेदवार विजय अग्रवाल यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीत तब्बल चौतीस हजार चारशे मतांच्या नावांची वेगवेगळ्या ठिकाणी नोंद असल्याचा आक्षेप घेत ही नावे यादीतून बाद करण्याची मागणी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली होती. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने ठोस कारवाई केली नसल्याचा मुद्दा विजय अग्रवाल यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत नमूद केला आहे. अकोला पश्चिम मतदारसंघात तीन हजार सहाशे व बाळापूर विधानसभा मतदारसंघात एक हजार शंभर मतदारांची नावे एकसारखी असण्यासोबतच त्यांची छायाचित्रेही एकसारखीच आहेत. अशा मतदारांचा शोध घेऊन त्यांची यादी निवडणूक आयोग व जिल्हा प्रशासनाकडे सादर केली होती, असा दावाही विजय अग्रवाल यांनी उपस्थित केला आहे. यामध्ये सत्तेचाळीसशे जणांचे नाव, छायाचित्र एकसारखे असल्याचे यावेळी विजय अग्रवाल यांनी सांगितले.